तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावानो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, सर्वांना समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला केलेला भावानो. आज आपण केलेलं आहे, तुम्हाला माहिती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कडक आणि एकदम ॲट्रॅक्टिव्ह पोस्ट क्रिएट केलेली आपण पूर्ण फोटोशॉप प्लस PLP file पूर्ण असणार आहे भावानो. पूर्ण एडिटेबल मटेरियल मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. पासवर्ड टाकून काय करायचे, फाईल घेऊन टाकायचे. ओके भावांनो, व्हिडिओ स्किप करून बघू नका, पासवर्ड कुठे येऊ शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघायचा आहे आणि कानाने ऐकायचं आहे भावांनो. ओके, तर पासवर्ड हा भावांनो स्क्रीनवरती नसून बोलून सांगितलेला असतो भावांनो प्रत्येक व्हिडिओमध्ये. ओके, आजच्या बॅनर साईजचं जे बॅनर आहे, ओके, आजचं जे बॅनर आहे त्या साईज सांगून देतो. त्या बॅनरची इमेजची साईज बघू शकता, इथे झालेलं आहे विड्थ असणारे भावांनो 10 इंचेस आणि हाईट असणारे 12 इंचेस. रेझोल्युशन आपण 300 ठेवलेलं आहे. 300 ठेवलं तर काय होतं भावना, एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन होण्यासाठी आपल्याला काय होतं भावना, एकदम कडकमध्ये HD क्वालिटीमध्ये डिझाईन प्रोव्हाइड होते. ओके, जर ऑनलाईन डिझाईन करत असाल तरच करा भावनो, जर प्रिंटिंगची साईज करत असाल तर त्याचं रेझोल्युशन कमी ठेवायचं. ओके, ही भावना एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण डिझाईन केले. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हा बॅकग्राऊंड तुम्हाला दिसून येईल. हा जो बॅकग्राऊंड आहे ह्या बॅकग्राऊंडला काय म्हणायचं भावनो, व्हाईट बॅकग्राऊंड. ओके, तर जर तुम्ही पिंटरेस्ट जर गुगलवरती जर गेले तर वरती गुगलवरती सर्च करायचं व्हाईट पिंटरेस्ट म्हणून. ओके, जर व्हाईट पिंटरेस्ट म्हणून सर्च केलं तर तुम्हाला बरेच सारे भेटून जाईल एकदम कडकमध्ये असे बॅकग्राऊंड. त्यापैकीच हा एक बॅकग्राऊंड आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर हे आपण क्लोज करूया. ओके, ओके, क्लोज केलेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल PCचा वगैरे एकदम कडकमध्ये आवाज येत असेल. ओके, बॅकग्राऊंडला. त्याच्यानंतर हे झालं आहे बॅकग्राऊंड, याला आपण लॉक मारणार आहे. त्याच्यानंतर वरती अजून एक आपण सेम त्याचीच कॉपी घेऊन त्याला रोटेट मारलेलं आहे, म्हणजे त्याला एकदम कंबाईन केलेलं आहे. लक्षात घ्या, म्हणजे दोन फोटो आहेत, म्हणजे दोन इमेज आहेत, त्या इमेजला आपण दोन्ही मिळून एक असं बॅकग्राऊंड आपण क्रिएट केलेलं आहे, जे एकदम व्हाईटमध्ये. आपली एक ऑलरेडी जर इंस्टाग्रामला जर तुम्ही बघितली असेल डिझाईन पूर्ण ट्रेंडिंगला आणि व्हायरलला झालेली आहे भाऊ, एकदम व्हाईट कलरमध्ये, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये 3 फोटो आपण ॲड केले आहेत, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर हे झालं बॅकग्राऊंड. आपलं एवढंच नॉर्मल बॅकग्राऊंड आहे, कडक हाय क्वालिटीमध्ये डिझाईन बनणार आहे भाऊ, लक्षात घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, हे बॅकग्राऊंड आहे, त्या बॅकग्राऊंडवरती आपण थोडंसं काय केलेलं आहे, व्हाईटचा पोर्शन म्हणजे व्हाईटचं जे ब्रश आहे ना ते यामध्ये यूज केले आहे. याला लॉक मारलेलं आपण, लॉक काढूया. लॉक काढल्याच्या नंतर तुम्हाला ते दिसून येईल. ओके, हे काम वाढलेलं आहे कारण की आपण इथे टेक्स्ट घेणार आहे. टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला ना बॅकग्राऊंड जेवढं तुम्ही लाईट इफेक्ट घ्याल ना, म्हणजे लाईट ब्रश किंवा काही घ्याल, ओके, तेवढं क्रिएटिव्हिटी दिसते. त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आल्याच्या नंतर अजून आपण याच्यामध्ये तुम्हाला अजून एक काय केलं, मी ब्रश मारलेले आहेत. ओके, नॉर्मल ब्रश, जसं हा आपला जो फोटोशॉप जर तुम्ही यूज करत असाल किंवा नसेल यूज करत तर बघून घ्या, तुम्हाला इथे समजून जाईल. ओके, नॉर्मल ब्रश घ्यायचा, त्या ब्रशला तुम्हाला माहिती असेल ना ब्रश, इथे बघू शकता ब्रश आहे. ओके, या ब्रशच्या याच्यामध्ये हा नॉर्मल ब्रश आहे, इथे बघू शकता मी माऊस बघू शकता कुठे क्लिक करतोय. ओके, तर हा जो ब्रश आहे तर तो ब्रशला काय करायचं, घ्यायचं आणि त्याच्यावरती नॉईस इफेक्ट म्हणजे एक सिम्पल क्लिक करायचं आणि त्याला याच्यामध्ये नॉईसचा जो इफेक्ट आहे तो यामध्ये प्रोव्हाइड करायचा. ओके, प्रोव्हाइड केल्याच्यानंतर तुम्हाला असं एकदम हलकासा हापटून सारखं एकदम बघू शकता. एकदम मी आता झूम करून दाखवतोय, जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. ओके, एकदम कडकमध्ये नातखोळा एकदम कडक डिझाईन आपण इथे करत असतो भावांनो. ओके, 54. ओके, त्याच्यानंतर आता याला काय करणार आहे भावांनो, आपण पूर्ण म्हणजे एकदम पूर्ण सेट करणार आहे. त्याच्यानंतर हाच आपण काही इफेक्ट पूर्ण मारलेला बघू शकतो, एकदम कडक बॅकग्राऊंड, एकदम म्हणजे जसं की सिल्वर टाईप बॅकग्राऊंड माहीत असेल तुम्हाला, त्या टाईपमध्ये बॅकग्राऊंड दिसतं. ओके, त्याच्यानंतर वरती आल्याच्यानंतर अजून मी काय केलं भावनो, स्पॉट मारलेले तुम्हाला ते दिसत असेल बघू शकता. जर तुम्ही एकदम व्हाईट आहे भावनो, व्हाईटमध्ये तुम्हाला काही दिसणार नाही. तुम्ही मला भाऊ काय सांगतोय, एवढे झाले 2 मिनटं झाले काहीतरी बडबडतोय खोळासारखं भावनो. जे आहे ते भावनो क्लिअर आहे आपल्या व्हिडिओमध्ये, जे जे यूज केलेले आहे ते मी तुम्हाला सांगत असतो. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येणार आहे. पुढे आल्यानंतर आता आपण सुरुवात करणार आहे आपले फोटो वगैरे जे काय असणार आहेत ते ॲड करण्यासाठी आपण यामध्ये काय करणार आहे, सुरुवात करणार आहे. ओके, तर आपण काय करणार आहे आता इथे बघू शकता लेअर पॅलेटमध्ये बघून घ्या. ओके, तुम्हाला इथे दिसेल इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण काय केलं, एकदम कडकमध्ये एकदम नवीन न्यू AI image आपण यामध्ये यूज केलेलं, लक्षात घ्या. सर्व माहितीसह मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो आपल्या चॅनलवरती, रेग्युलर व्हिडिओ येत असतात, त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. हे झालं भावनेला ब्लॅक अँड व्हाईटचा इफेक्ट दिलेला आहे. जर तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट नसेल पाहिजे तर बघू शकता नॉर्मल डिझाईन म्हणजे जो सिम्पल कलर आहे तो असा आहे. जर त्याला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये प्रोव्हाइड केलं तर तुम्हाला असा दिसून येईल. ओके, प्लस त्याच्या अजून जी ऑपोजिट असणार आहे ती 70% आपण यामध्ये यूज केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे सेकंड इमेज बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काय केले, चेअरवरती बसलेले इमेज तुम्हाला यामध्ये दिसून येईल. ओके, त्याला ड्रॉप शॅडो आपण हलकासा मारलेला आहे. ओके, तुम्हाला इथे दिसतोय. त्याच्यानंतर पुढे जायचं, पुढे याच्यानंतर हे दोन आपण इमेज यामध्ये यूज केलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण सुरुवात करणार आहे टेक्स्टला. पण टेक्स्टला सुरुवात करायच्या आधी भावून इथे तुम्हाला दाखवून देतो जे बॅकग्राऊंडला मी काय केलेलं आहे, इथे टेक्स्ट दोन यूज केले बघू शकता. इथे तुम्हाला दिसत असेल कॉन्स्टिट्यूशन फॉर ऑफ इंडिया. ओके, जे काय ते आपण यामध्ये तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंडला आपण याचे काय केले, फक्त आउटलाईन ठेवलेली. आउटलाईन म्हणजे काय असणार आहे भावून, स्ट्रोक, स्ट्रोक म्हणजे बॉर्डर. ओके, बरेच सारे त्याला नावं आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर अजून आहे त्याच्यामध्येच बघू शकता एक स्पॉट मारलेला आहे. ओके, स्पॉट कुठं मारलेला आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईटवाला फोटो दिसत असेल म्हणजे इमेज त्याच्या बॅकग्राऊंडला. ओके, त्याच्यानंतर आता इथं आपण बघू शकता टेक्स्टला सुरुवात करणार आहे. इथे तुम्हाला दिसत असेल एकदम कडकमध्ये आपण काय केलेलं आहे, एक शायरी लिहिलेली आहे भावना. जशी ऑर्डर आपल्याला आली होती भावना त्याच प्रकारचे आपण काय केले एकदम डिझाईन यामध्ये प्रोव्हाइड केले. ओके, त्याच्यानंतर हा जो एक कुठेतरी आता हे जे यूज म्हणजे जे लेअर वर खाली होतात भावना, लक्षात घ्या. एक जर इथे असेल तर दुसरं सांगू नाही शकत कुठे जातो. ओके, पण जे काय आहे ते असतं भावना. ओके, फक्त इथे बघू शकता. ओके, त्याच्यानंतर हे बघू शकता. ओके, इथे बघू शकता आपण काय लिहिलं आहे, शब्द होते शाईचे, विचार होते क्रांतीचे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जे काही टेक्स्ट वगैरे असणार आहे ते बघू शकता. ही बघू शकता अशोक चक्राची PNG आपण यामध्ये काय केले, यूज केलेले आहे. दुसरीवाली PNG आपण यामध्येच असणारे भावना ती आता कुठे गेले, लेअर पॅलेटमध्ये बघावं लागेल. ओके, इथे बघू शकता मी स्क्रॉल करतोय. ओके, इथे बघू शकता हे बॅकग्राऊंडला गेले. ओके, बॅकग्राऊंडला काय गेले, कारण की त्या लेअरचं जेव्हा टायमिंग असणार आहे भावनो तिथेच ती जाणार आहे. ओके, इथे बघू शकता शब्द होते शाहींचे, विचार होते क्रांतीचे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न. इथे आता आपण आपली जी कॅलिग्राफी आहे भरपूर व्हिडिओमध्ये आपण डिझाईनसाठी यूज केलेली आहे, हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण त्याच कॅलिग्राफीवरून प्रोव्हाइड केले. बघू शकता ही कॅलिग्राफी आहे व्हाईटमध्ये. ओके, तिला आपण काय केलेलं आहे, सिम्पल एक कलर क्लिपिंग मास्क केलेला आहे. ओके, कलर सॉरी बॅकग्राऊंड आहे, बॅकग्राऊंड आपण त्याला क्लिपिंग मास्क केलेला आहे. ओके, जर तुम्हाला बघायचं असेल तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे हे बॅकग्राऊंड आहे. ओके, त्याला आपण राईट क्लिक करून काय केलं आहे, क्लिपिंग मास्क. क्लिपिंग मास्क केल्याच्यानंतर असा एकदम ब्लॅक अँड व्हाईटवाला फोटो तुम्हाला इमेज इथे दिसून येईल. ओके, 25 बघू शकता. त्याच्यानंतर इथे काय असणार आहे, एकदम ही झाली शायरीवरती, प्लस खाली आता त्यांचे शुभेच्छुक यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. ओके, सर्व फॉन्ट वगैरे जे काय आहे ते एडिटेबल आहेत, व्हिडिओ स्किप करून बघू नका, व्हिडिओ अजून पूर्ण झालेला नाही आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे पुढे येणारे आता खाली राहिले आपले शुभेच्छुक. ओके, अजून आहे भाऊ, पूर्ण व्हिडिओ नाही झालेला आहे, लक्षात घ्या. ओके, ही काय इथे बघू शकता आपण काय केले, सिग्नेचर, सिग्नेचर तर तुम्हाला माहीत असेल. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, प्लस इथे खाली शुभेच्छुकांचे जे पुष्पगुच्छ आपण यामध्ये ॲड केलेले आहेत. ओके, खाली आता बघू शकता इथे खाली यायचं, खाली यायच्यानंतर इथे जे शुभेच्छुकांसाठी आपण जी पट्टी यूज केली, ओके, ती तुम्हाला इथे दिसत असेल, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पट्टी आहे, लक्षात घ्या. ओके, हे जे जयदीप वगैरे जे काही नाव असणार आहे त्यासाठी आपण यूज केलेले आहे. ओके, हे पण सेम तसंच आहे, फक्त आता आपण काय करणार, लेअर जे काय आहे ते सर्व ऑन करणार आहे, जेणेकरून एकदम पूर्ण क्लिअरमध्ये समजून येईल. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता फुल हाय क्वालिटीमध्ये इथं बघू शकता जी इंक वगैरे असणार आहे भावनो, प्लस वरती आपण काय केलेलं आहे, फाउंटन पेन आहे त्यांची यामध्ये PNG add केलेली आहे. ओके, एकदम कडकमध्ये तुम्हाला इथं दिसते. ओके, इथं बघू शकता आता इथे शुभेच्छुकांची जी काही पट्टी वगैरे असेल, जे शुभेच्छुक असतील त्यांचा इमेज पण आपण यामध्ये ॲड करणार आहे. ओके, बघू शकता फुल हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण यामध्ये काय केले आहे, प्रोव्हाइड केलेले आहे, तुम्हाला इथं दिसत असेल एकदम कडकमध्ये. ओके, याची भावना तुम्हाला PLP file plus PSD file दोन्ही भेटणार आहे. भावना लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड जो काही सांगितलेला असेल तो नक्कीच व्हिडिओमध्ये भेटून जाईल तुम्हाला. ओके, कडकमध्ये हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण करणार आहे भावना. ओके, 22. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.